श्री गुरुदेव दत्त. श्री शक्तिपीठ उमरज येथील गुरु श्री Shripaddada यांच्या सुवर्णमयी आयुष्याचं एक एक सुवर्णपान आपण उलगडून पाहत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण अर्थात 8व्या सुवर्णपानामध्ये आपण Guru Shripaddada यांच्या दशमहाविद्यांच्या सिद्धतांबाबत जाणून घेतलेलं आहे. या 8व्या सुवर्णपानामध्येच आपण आता एक एक दशमहाविद्येची सखोल माहिती घेणार आहोत. चला तर मग आज जाणून घेऊयात दशमहाविद्येतील पहिली महाविद्या श्री महाकाली. सर्वप्रथम आपण दशमहाविद्यांबाबत काही महत्त्वाच्या गोष्टी बघूयात. दशमहाविद्येतील देवता या तंत्रविद्येमध्ये म्हणजेच शाक्त पंथामध्ये तसेच उपासना विधीमध्ये देखील येतात. दशमहाविद्येतील या देवता एकूण 3 प्रकारच्या आहेत: सौम्यकोटी, सौम्य उग्रकोटी आणि उग्रकोटी. सौम्य कोटीच्या देवतांमध्ये मा त्रिपुरसुंदरी, मा भुवनेश्वरी, मा मातंगी आणि मा कमला यांचा समावेश होतो. सौम्य उग्र कोटीच्या देवतांमध्ये मा तारा आणि मा भैरवी यांचा समावेश होतो. तर उग्र कोटीच्या देवतांमध्ये मा महाकाली, मा छिन्नमस्ता, मा धूमावती आणि मा बगलामुखी यांचा समावेश होतो. आत्ता आपण पाहिलं की दशमहाविद्येतील या देवता तंत्रविद्येमध्ये तसेच उपासना विधीमध्ये देखील येतात. यापैकी तंत्रविद्येच्या म्हणजेच शाक्त पंथाच्या नियमानुसार या सर्व देवता रक्तप्रिय आहेत. त्या मदिरापान इत्यादीशिवाय प्रसन्न होत नाहीत. मग आपल्याला साहजिकच प्रश्न पडला असेल की जर नाथ संप्रदायामध्ये पशुहत्या, बळी, मदिरापान या गोष्टी अमान्य असतील तर मग Guru Shripaddada यांनी या देवता कशा काय प्रसन्न करून घेतल्या असतील? त्याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला नाथ चुडामणी गुरु गोरक्षनाथ आणि मा महाकाली यांच्यामध्ये सुमारे 2500 वर्षांपूर्वी झालेल्या युद्धाबाबत जाणून घेणं आवश्यक आहे. गुरु गोरक्षनाथ यांच्यासोबत युद्ध करत असताना श्री महाकालीने नरभक्षी माशीचे रूप घेऊन गुरु गोरक्षनाथांच्या शरीरात प्रवेश केला आणि त्यांना आतून पोखरायला सुरुवात केली.
त्यावेळी गुरु गोरक्षनाथ यांनी स्वतःच्या योगसिद्धतेने स्वतःच्या शरीराची सर्व मुखे बंद करून घेतली आणि एवढंच नाही तर त्यानंतर त्यांनी स्वतःच्या शरीरामध्ये अग्नी प्रज्वलित केला. या कारणामुळे माशीच्या रूपातील महाकालीने हार पत्करून स्वतःला शरीराबाहेर काढण्याची गुरु गोरक्षनाथ यांना विनंती केली. त्यावेळी श्री गुरु गोरक्षनाथ यांनी वापरलेलं उपासना तंत्र हे सिद्ध सिद्धांत पद्धतीचं होतं. त्याद्वारेच गुरु गोरक्षनाथ यांनी महाकालीला प्रसन्न करून घेतलं होतं आणि याच सिद्ध सिद्धांत पद्धतीचा वापर करून Guru Shripaddada यांनी देखील मा महाकालीला प्रसन्न करून घेतलं. म्हणजेच शाक्त पंथाचं उच्चाटन झालं आणि त्या शक्तीचं शाबरी विद्येत रूपांतर झालं, हीच ती अवस्था होय. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की या उपासना पद्धतीने कोणताही बळी न देता, कोणतेही अघोरी कृत्य न करता मा महाकालीला प्रसन्न करून घेता येतं. गुरुमार्गातील कोणत्याही व्यक्तीला मा महाकालीपासून अभयच मिळू शकते अशी सिद्धता Guru Shripaddada यांनी करून घेतली. श्री पंत महाराजांच्या आरतीमध्ये एक ओळ आहे, अभयवचने हृदय धरिता जन्म मरण गेले, धरिता गुरु पाऊले माझे भानही उडाले. याचा अर्थ आता आपल्याला कळाला असेल. आता आपण पाहूया की या महाकालीच्या कक्षेअंतर्गत कोणकोणत्या देवता आणि शक्ती येतात. आपण पृथ्वीपासून वर जात गेलो तर महाकालीपर्यंत पोचेपर्यंत पुढील शक्ती टप्प्याटप्प्याने आपल्यासमोर येतात, ज्या महाकालीच्या कक्षेमध्ये येतात. पृथ्वीच्या कक्षेच्या वर सर्वप्रथम येतात ते म्हणजे सर्वसामान्य अतृप्त जीव, ज्या जीवांना आपण पित्रे असं म्हणतो. त्यांच्या वर येतात ते म्हणजे भूत, वेताळ, अष्टभैरव, त्यांच्यावर येतात योगिनी, यक्ष यक्षिणी आणि गंधर्व. गंधर्वांच्याही वर येतात ते म्हणजे दशमहाविद्येतील निगडीत असलेली शिवाची 10 रूपं आणि त्यांच्या वर येते ती म्हणजे महाकाली. आता समजलं असेल की महाकालीपर्यंत पोचणंसुद्धा किती अवघड आहे. या महाकालीची मूळ रूपे पुढीलप्रमाणे आहेत. ती रूपे म्हणजे काली, स्मशानकाली, मातृकाली आणि दक्षिणकाली.
Guru Shripaddada यांनी मा महाकालीला स्वतःच्या नाभिस्थानामध्ये धारण केलेले आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे महाकालीची उपासना ही सामान्य गृहस्थी व्यक्तीसाठी नसते, परंतु जी लोक गृहस्थी व्यक्तींना या उपासनेद्वारे त्रास देण्याचा प्रयत्न करतात त्याचं खंडन हे गुरुमार्गाद्वारे केलं जातं. सिद्ध सिद्धांत पद्धतीतील कारणदीक्षेने या देवतेतील दोषांचं खंडन करता येतं. आणि एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जी व्यक्ती कोणत्याच गुरुमार्गात नाही अशा व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्या व्यक्तीची कवटी ही महाकालीला अर्पण होते, असा काली नियम आहे. तर अशी ही दशमहाविद्येतील पहिली महाविद्या मा महाकाली. कोणत्याही अघोरी कृत्याशिवाय महाकालीला प्रसन्न करून घेण्याचं कार्य नाथपंथातच होऊ शकतं. यावरून नाथपंथातील सिद्ध सिद्धांत पद्धतींची महानता आणि प्रखरता दिसून येते. गुरुमार्गातील साधकांना महाकालीपासून अभय देण्याची सिद्धता ही करून Guru Shripaddada यांनी काय तरतूद करून ठेवली आहे हे आज आपल्याला कळले असेलच. सध्या इथेच थांबूया. पुढील व्हिडिओमध्ये दुसऱ्या महाविद्येबाबत आपण जाणून नक्कीच घेऊयात. ओम श्री श्रीपादनाथाय नमः.